राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना तीस जूनपर्यंत नुकसान भरपाई द्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश. खते बियाणांचा काळा बाजार करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार. सिबिलशिवाय पीक कर्ज, शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी, एक्केचाळीस हजार कोटींच्या आराखड्यास मान्यता. कापसावरील आयात कर रद्द करू नका, विजय जावंधिया यांची मागणी. पंतप्रधान कृषी मंत्र्यांना लिहिलं पत्र. पीक विम्याची रक्कम खात्यात वर्ग, शेतकऱ्यांचा जल्लोष. कंपनीने घेतली आंदोलनाची दखल. खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना दिलासा. राज्यात एक जुलैपासून वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन सुरू, राजू शेट्टी यांची घोषणा. कांद्याला प्रति क्विंटल साडेतीन हजार रुपये भाव, उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. शेतकऱ्यांकडून जर क्रेडिट स्कोअर विचारला गेला तर बँकांवर एफ आर आय दाखल केले जाईल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. महिला सन्मान बचत पत्र योजना, पोस्टाचा उत्कृष्ट व्याजदर महिलांसाठी लाभदायी, केंद्र शासनाची योजना, दोन वर्षांसाठी दोन लाखांची गुंतवणूक. उदगीरात पंधरा दिवसात ऐंशी हजार क्विंटल सोयाबीनची विक्री, आर्थिक अडचणीमुळे हंगाम संपूनही बाजारामध्ये सोयाबीनची आवक. दूध उत्पादक दुष्काळी निधी आणि विमानतळ प्रश्नांकडे लक्ष वेधणार. उद्यापासून विधिमंडळ अधिवेशन, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींच्या भूमिकेकडे लक्ष. लोकसभा निवडणुकीत बागायतदार शेतकरी असो की कोरडवाहू शेतकरी, सर्वांची आघाडीला साथ. शेतकऱ्यांच्या रोषामुळे महायुती गेली पराभवाच्या खाईत. तूर लागवडीसाठी शासन सरसावले, शेतकऱ्यांना मिळणार मोफत बियाणे. औराद शहाजानीत आज होणार वितरण. बारा पॉईंट अडुसष्ट कोटींचा पीक विमा मंजूर, पाठपुराव्याला यश. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात शेतकऱ्यांना दिलासा. पीक पाहणी या बंद, कर्ज घेणार कसे? शेतकऱ्यांची होते ससे होलपट, याप सुरळीत करण्याची मागणी. कापूस सोयाबीनच्या निम्म्याहून अधिक पेरण्या पूर्ण. समाधानकारक पावसामुळे त्रेचाळीस टक्के खरीपाच्या पेरण्या पूर्ण. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.